पुढची बातमी बारामतीमधूनच आहे. बैठकीच्या आधी पवार कुटुंबातलं एक वेगळं दृश्य पाहायला मिळालं. अजित पवारांचे पुतणे आणि विधानसभा निवडणुकीत विरोधात लढवणाऱ्या युगेंद्र पवारांनी काकी सुनेत्रा पवार समोर येताच त्यांना अगदी शीर्षाष्टांग नमस्कार केला. काकीनंही पुतण्याची गळाभेट घेऊन त्याला आशीर्वाद दिलाय. राजकीय विरोधक असले तरी काकी आणि पुतण्याच्या नात्यातला ओलावा या भेटीत दिसून आलाय.
वर्ष आमचं असं गेलं, त्याच्यामुळं सगळंच संपतं या विचाराचा मी तरी नाहीये आणि माझी काकी पण त्या विचाराचे ते नाहीये. आणि त्याच्यामुळं काही तिथं झालं असेल, काय म्हणतो पॉलिटिकल फील्डवर, तरी त्यांच्याबद्दल प्रेम आदर हे माझ्या मनात तरी कमी झालेलं नाही. आणि काकी असतील किंवा काका असतील, आजही ते माझे काकाच आहेत आणि त्यांना पण मी त्यांचा पण मी आदर करतो. इथून पुढेही मी करत राहणार आहे एक कुटुंब म्हणून.